Usha's Art Nasik व कैरीचे सरबत किंवा कैरीचं पन्हं आपल्या या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. अगदी झटपट बनणारी आपली ही रेसिपी उन्हाळ्यात खूप छान असे कैऱ्या आपल्याला बाजारात पाहायला मिळतात. इथे आमच्या समोर देखील झाडाला छान मस्त कैऱ्या लागलेल्या आहेत, त्यातल्या दोन कैऱ्या छान मस्त पाडून आणलेल्या आहेत. आपण आता हे कैरीचं सरबत किंवा पन्हं बनवण्यासाठी कैरीचे आपण स्वच्छ धुवून त्यानंतर सालं काढून घेणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. कैरीचे सालं काढून घेतलेले आहेत. तुम्ही आता याचे हवे तसे काप देखील करू शकता. तर मी इथे कैरी छान किसणीने किसून घेणार आहे. किसल्यामुळे काय होणार आहे, आपला आपली ही रेसिपी खूप पटकन तयार होणार आहे आणि अगदी दोन ते तीन मिनिटातच आपला कैरीचा किस पटकन छान शिजला देखील जाणार आहे. म्हणून मी इथे किसून घेत आहे. तुम्ही मात्र कैरीचे काप देखील केले, छोटे छोटे तुकडे जरी केले तरी देखील चालेल. आत्तापर्यंत तुमची मिळालेली साथ माझ्या चॅनलला खूप महत्त्वाची होती. इथून पुढे देखील तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण बघत चला व तुमचा असाच सपोर्ट माझ्या चॅनलला असू द्या. कैरी छान किसून घेतलेली आहे. आता आपण ती एका पातेल्यात किंवा कुकरमध्ये घेतली तरी देखील चालेल. मी छोट्या कढईमध्ये घेतलेली आहे व अर्धा कप पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला इथे पाण्याचा खूप जास्त वापर करायचा नाही. कैरी छान किसून घेतली आहे आणि अगदी अर्धा कपच आपण म्हणजेच कैरीचे जे तुकडे असतील किंवा किस असेल तो शिजण्या इतपतच आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता आपण गॅसवरती मंद गॅसवरती झाकण ठेवून हे दोन्हीही मिश्रण छान मस्त शिजवून घेणार आहोत. अगदी तीन चार मिनिटातच कैरी आपण किसून घेतल्यामुळे त्याला शिजण्यासाठी खूप जास्त वेळ लागणार नाही. तुम्ही बघू शकता खूप छान असं आपलं हे मिश्रण शिजलेलं आहे, रेडी झालेलं आहे. गरम आहे हे मिश्रण. आता आपण हे थंड करून घेऊया. दहा मिनिटानंतर आपण यामध्ये गोडीसाठी साखर किंवा गुळाचा वापर करणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साखर वापरू शकता किंवा गूळ देखील वापरू शकतात. कैरी शिजल्यानंतर खूप सुंदर असा त्याचा गर देखील बघू शकता, कलर देखील खूप सुंदर असा आलेला आहे. फक्त तुम्ही लक्षात ठेवा, कुकरमध्ये देखील जरी करत असाल तर लक्षात ठेवा अगदी एक एक शिट्टी झाली की गॅस बंद करा. खूप जास्त पाण्याचा वापर करू नका. मस्त आपल्याला त्यामध्ये पाण्याचा वापर म्हणजे पाणी शिजल्यानंतर राहिलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. अगदी हे मिश्रण थंड झाले की मी यामध्ये एक वाटीभर गूळ घालून घेणार आहे. गोडीचं प्रमाण आपण आपल्या अंदाजानुसार ठेवू शकतो. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं अजूनही गुळाचं प्रमाण वाढवलं तरी देखील चालेल. मी ते एक वाटीभर असा गूळ कैरीच्या या शिजलेल्या मिश्रणात घालून घेणार आहे. दोन्हीही पदार्थ छान मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्ही इथे साखरेचा वापर केला तरी देखील चालेल. इथे कैरी खूप जास्त आंबट असते, त्यामुळे गोडीसाठी आपल्याला थोडंसं साखर किंवा गुळाचं प्रमाण थोडं एक्स्ट्राच ठेवायचं आहे. त्यामुळे आपलं सरबत किंवा कैरीचं पन्हं खूप भारी बनणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे गूळ आणि कैरीचं जे मिश्रण तयार झालेलं आहे मस्त गूळ सर्व छान विरघळून घ्यायचा आणि त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यात आता हे सर्व मिश्रण घालून घेणार आहोत. अर्धा चमचालाही थोडंसं कमी इथे सैंधव मीठ म्हणजेच काळं मीठ मी यामध्ये घालून घेणार आहे. तुम्ही यात थोडेसे जिरे टाकू शकता किंवा जिरेची पावडर देखील टाकू शकता. हे दोन्हीही मिश्रण आपल्याला मस्त असं बारीक करून घ्यायचं आहे.
कैरीचं सरबत किंवा कैरीचं पन्हं बनवण्यासाठी लागणारा पल्प आपला छान असा तयार झालेला आहे. वाव, खूपच सुंदर गुळामुळे कलर देखील खूप छान आलेला आहे. साखरेमुळे याचा रंग अगदी लिंबू सरबताप्रमाणेच प निघतो, तर गुळामुळे हलकासा असा ऑरेंज कलर त्याला मिळतो. इथे दोन ग्लास घेतलेले आहेत. मस्त थंडगार माठातलं पाणी मी यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आपल्याला हवा तितका पल्प आपण एका ग्लासमध्ये म्हणजेच टाकून घेणार आहोत. तर हे आपण कैरीचं पन्हं किंवा सरबत बनवणार आहोत. हा गर तुम्ही चार ते पाच दिवस झाकण लावून मस्त फ्रीजमध्ये ठेवला तर आरामात चार पाच दिवस हा पल्प मस्त आरामात टिकतो. तर मी इथे एका एका ग्लाससाठी दोन दोन चमचे इथे हा पल्प टाकून घेतलेला आहे. मिश्रण छान असे मिक्स करून घ्यायचं. तुम्ही यामध्ये वरतून हलकासा पुदिन्याचे जर पानं असतील ना तर छान मस्त असं कुस्करून टाकू शकता. अगदी थोडंसं आपल्याला आपण खाण्याचं जे दररोजचं मीठ आहे ते देखील आपण यामध्ये घालून घेणार आहोत. कैरीचं सरबत म्हणजेच कैरीचं पन्हं आपलं पिण्यासाठी तयार आहे. मस्त यामध्ये वेगळं असं काहीही वेग आपण वापरलेलं नाही. गुळामुळे तुम्ही बघू शकता खूप सुंदर रंग आलेला आहे. कैरीचं पन्हं आपलं छान असं तयार झालेलं आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.